महात्मा गांधी चौक पोलिसांनी केली गांजावर चौथी धडक कारवाई. 2 किलो 700 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करत तीन अल्पवयीन मुलांना घेतले ताब्यात. मिरजेच्या महात्मा गांधी पोलीस चौकीनं शहरात गांजा विक्री वाढल्यानं कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. ही कारवाई करत 2 किलो 700 ग्रॅम गांजा जप्त केला असून यामध्ये मिरजेतील तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन अटक केली आहे. एक महिन्याच्या मागे महात्मा गांधी पोलिसांनी दोन वेळा गांजावर कारवाई केली, तर 2 दिवसाच्या मागे तिसरी कारवाई केली होती. तर अंमली पदार्थ तस्करींवर महात्मा गांधी पोलिसांनी धडक कारवाई सुरू ठेवली असून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यावर महात्मा गांधी चौक पोलीस ॲक्शन मोडवर दिसून येत आहेत. सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थाच्या विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आदेश दिले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या टीमनं ही कारवाई केली. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की दोन इसम हे नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा विक्री करण्यासाठी मिरज येथील रॉकेल डेपो झोपडपट्टीजवळील बंद असलेल्या रेल्वे लाईनजवळ येणार आहेत. त्यानुसार सापळा रचून त्यामध्ये आलेल्या तीन अल्पवयीन यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 67,510 रुपये किमतीचा 2 किलो 700 ग्रॅम गांजा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, उदय कुलकर्णी, अभिजित धनगर, सूरज पाटील, अभिजित पाटील, नाना चंदन शिवे, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, बसवराज कुंदगोळ, अमोल तोडकर, राजेंद्र हरगे, निवास माने आणि सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी सहभाग घेतला.